त्याला काय झालं?
आजच्या चांगली होती ना, आता मला भुका लागली तू.
ए अगं मी रडती मावशी.
हा काय झालं?
ए मावशीबाई, अगं तुझा तो काळा कृष्ण.
माझा कृष्ण इतका चांगला आहे, कोणाचीच काय गोडी करू शकणार नाही.
ए मावशी, तू त्याला जळला होता, गणला होता का नाही?
व्यवस्थित बोल. गल्ला होता, गल्ला होता.
किती भरला होता?
4 महिने झटाक.
ए मावशीबाई, अगं किती खोड्या करतो त्या काळा कृष्ण.
काय केलं?
मावशीबाई, अगं एका दिवसाची गोष्ट बाई.
एकादशी गोष्ट.
अगं एका दिवसाची गोष्ट.
हा काय केलं?
मावशीबाई, अगं मी माझ्या घरून चालले होते बाई कुमारची घरी मटकी आणायला.
मग
मी त्या बाबाला सांगितलं 10 सोडून 20 रुपये घे, पण मला चांगली मटकी बनवून दे. त्या बाबाने मला मटकी बनवून दिली, त्याच्यात मी दही दूध टाकून विकायला चालले होते बाई.
हा
तुझा काळा मट कृष्ण कान्या कोपऱ्यातून कुठून आला बाई, त्याने माझी माठ फोडून टाकला.
ज्या टायमाला तू कुमाराच्या घरून मटकी आणली त्या टायमाला कशी वाजत होती?
हा अशी टन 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 टन.
आणि आता माझ्या देवाने खडा मारला, आता कशी वाजते?
हा अशी बद बद.
बद बद वाजते.
हा
अजून 2 वर्ष चांगली वाजी, मग अशी फप फप फप.
का बरं? मावशीबाई, तू काहीतरी समजा त्याला.
बरं, एकटी तुझीच कोळी केली का?
सगळ्यांची केली.
अजून कोणाचं काय केलं का?
अगं माझी पण कोडी केली का तुला काळ्या कृष्णाने?
काय केलं?
तुला माहिती नाही का?
काय?
अरे आता मी घरात झोपेल होती, कुठून आला काय आला, कुशल माझी लंकेची नाडी तोडून दिली.
हिनं ते वेगळंच लंगानी नाडी आणि तट कसा अर्धेटा ते नावाला,
मग हा अगे आता मी झोपेल होती ना.
म्हणजे झोप मावी कारभार करता येतो.
हा त्याला शिकव.
एवढा बेकार झाला तो
अगं बेकारी नाही चावडी तुझं काळा कृष्ण.
तरी बी आज घालतेस तू लंगाने नाडी का?
हा कुठं का? हा अगं बाई ती मुलगी पण कोडी केली.
असं आहे का? हिचं काय केलं आता?
अगे मावशी, माझी बी घोडी केली ग.
तुझं काय केलं?
तुझा काळा मट कृष्ण, उंदराच्या तोंडाचा काळा मटक, माझी बी घोडी केली.
हा काय केलं?
अगं मावशी, मला बोलताना लई लाज वाटते ग, लई लाज वाटते.
लाजू नको, लाजू नको, ये गाणं का जवळ ये, लाजू नको. काय केलं?
अगं तुला माहिती आहे का काय केलं?
काय
माझं ते नेलं ते ते.
ते व म्हणे माय व ते
मावशीबाई, अगं ते म्हणजे काय ग? रडू नको, जाऊ दे.
ते
अगं ते म्हणजे काय सांग ना, ही पोरगी लई रडतीये मावशी.
ते नाव ते.
अगं ते म्हणजे काय सांग ना.
अंदर की बात है वो.
मावशी बाई, अगं कुठली पण असू दे, पण सांग.
ते नाव समजी जायना की.
अगं ते म्हणजे काय सांग ना, समजायला पाहिजे.
चक्कर में का थोडीशी तू बाय बायसनी गोष्ट येते.
अगं ते म्हणजे काय सांग.
जांग्या.
का बरं गं?
ते का भरली काय होई तो? तिले का टोपी शिवून होती का? तिने बहिणा काया, तिने कायानी.
किती खोड्या करतो मावशी, ऐकलं का?
एवढा बेकार बेकार खोडी करतो तो.
मग?
कोणाची साडी फाडतो, कोणाचा माठ फोडतो, कोणाचं दही खातो, कोणी काय लंग्याची नाडी तोडतो. हिनं लंग्याची नाडी आणि डायरेक्ट ते केवढं मोठं होईल ते.
ए मावशी बाई, हे बघ.
ना ते कितला नंबर ना होईल काय होईल ते. ते आम्हीच देना पडेगा.
नको ग मावशी, अगं हे बघ, तू त्याला शिकवलं तर ठीक नाही.
दुकान वाल्याले काय नंबर सांगू?
जाऊ दे ग मावशी, असं कशाला रडते आता? जाऊ दे, गेलं ते गेलं.
बर, मी माझ्या देवाला शिकवते.
तू त्याला शिकवलं तर ठीक, नाहीतर ही तुझी गोकुळ नगरी उजाड करून निघू. ए मुलींनो, चला चला.
ए, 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 जाऊ नका, मी माझ्या देवाला शिकवते.
मावशीबाई, जा ते कृष्णाला शिकवून ये, जा लवकर.
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. कथा आहे तो कृष्णा, त्यांनी मायना कृष्णा, कथा आहे तो कृष्णा. मला आवाज नाही दिले. अरे भाऊ कृष्णा.
पास बुलाती है, कितना सताती है. बापरे, जसं काही जिंदगी मग पहिला माणूस मी. याद तुम्हारी जब जब मुझको आती है, माती है, पास बुलाती है, कितना सताती है याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है। जिनके सर पे ममता की दुआएं हैं, किस्मत वाले हो गए जिनके पाए हैं, पास बुलाती है तेरी याद सताती है, याद मिलाती है, कितना सताती है याद तुम्हारी जब।
साई राय ना का रे?
लहानपणाची आठवण आली आहे मला.
एवढं चावल डायरेक्ट बुथडच तोडा ना मागे रास तू तर. बेटा बेटा पेना मी पासायचा येईल पेना.
अगं मी आता मोठा झालो. एखादा कुत्राले पाहिजे होती. मा, अगं मी आता मोठा झालो. मा,
आईला जर मुलगा किती मोठा असला तर तो लहानच असतो बाळ.
माँ तू कितनी भोली है,
अशी देव ना भोली हे भोली,
माँ तू कितनी भोली है, तू कितनी चाली है,
बारीक रे बारीक रे बारीक रे,
माँ तू कितनी भोली है, तू कितनी न्यारी है, पाती पाती है,
प्यारी प्यारी है प्यारी लाल.
प्यारी प्यारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ये जो दुनिया की कितने कांटों का तू फुलवारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ.
खबरदार, काय खोडी गेले गवळणींच्या
कोणी?
तू
मी खोड्या केल्या आणि तुला कोणी सांगितलं?
मा राधे म्हणे, गोपिका म्हणे, मोहन म्हणे, चिंगू म्हणे, गंगू म्हणे,
आणि काय केलं म्हणे?
साड्या पाड्या थोड्या भाड्या कडा माझ्यावर लावल्या म्हणे.
कोण म्हणे?
राधे म्हणे, गोपिका म्हणे, मुना म्हणे, चिंगू म्हणे, गंगू म्हणे, साड्या पाड्या थोड्या भाड्या कडा माझ्यावर लावल्या म्हणे.
काय केलं म्हणे? कोण म्हणे?
राधे म्हणे, गोपिका म्हणे, मुना म्हणे, चुंगू म्हणे, कंगू म्हणे.
काय केलं म्हणे?
साड्या पाड्या तोड्या पाड्या काळ्या माझ्या ओरडा लावले म्हणे.
कोण म्हणे?
राधे म्हणे, गोपिका म्हणे, यमुना म्हणे, चिंगू म्हणे, कंगू म्हणे.
काय केलं म्हणे?
साड्या पाड्या तोड्या पाड्या काळ्या माझ्या ओरडा लावले म्हणे.
कोण म्हणे?
राधे म्हणे, गोपिका म्हणे, यमुना म्हणे, चिंगू म्हणे.
काय केलं म्हणे?
साड्या पाड्या तोड्या पाड्या काळ्या माझ्या ओरडा.
कोण म्हणे?
राधे म्हणे, गोपिका म्हणे, म्हणे म्हणे चिंगू म्हणे.
काय केलं म्हणे?
तो महिना गोधड्या म्हणे. म्हणे आवाली की सुई राहिनी आडे.
ए आई, अगं माझ्याजवळ वेळ कुठं असतो ग? अगं मी सकाळी उठलो, आपले गाई वासरं सोडले म्हणजे मी माझ्या माझ्या कामाला निघून जातो. पण त्या गवळणी ना फार चाकट्या आहेत, त्या फार चोट्ट्या आहेत, फार खटाळ आहेत त्या गवळणी. त्या माझ्या सुद्धा चोऱ्या करतात.
म्हणजे तुझ्या पण पुढे केल्या?
आणि मग
बेटा सांग माझ्याजवळ बाथरू नको, मी तुपली आई आहे.
आई आई मैं नहीं माखन खायो, अरे मैया मोरी, मैं कब माखन खायो, मैया मोरी, मैं नहीं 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 माखन खायो. बोल भैया, बोल भैया.